बातमी आहे गंभीर आरोपाची. आनंद दिघे यांना मारलं गेलं असा गंभीर आरोप शिवसेना नेते आमदार संजय शिरसाट यांनी केलाय. यावेळी रुग्णालयात नेमकं काय झालं होतं, दिघे यांच्या मृत्यूनंतर ते रुग्णालय बंद कसं पडलं याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणी चौकशी करावी असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
नुकताच धर्मवीर चित्रपट रिली टू रिलीज झाला आहे. असं असताना संजय शिरसाट यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे की जे आहे तर दिघेंना मारण्यात आलं होतं आणि हे संपूर्ण ठाणं जाणतं. आपल्यासोबत स्वतः शिरसाट साहेब आहे. तुम्ही हे वक्तव्य केलंय, नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला आणि दिघेंना मारण्यात आलंय असं तुम्ही स्पष्ट म्हणता?
बघ, दिघे साहेबांच्या बद्दलचं अनेक स्टोरीज या ठाण्यामध्ये आजही चर्चेल्या जातात आणि त्या स्टोरीमध्ये अशी एक स्टोरी आहे की दिघे साहेबांना ना डोक्याला मार लागला होता, ज्याला हेड इंजुरी म्हणता येईल, ना ते सिरियस होते. मग त्यांचा अचानक पायाला जे काही मार लागला तो तो एक आहे, कुठे आणखीन जखमा झाल्या असेल तो भाग वेगळा. उद्या किंवा दुपारी असा डिस्चार्ज द्यायच्या स्थितीत असलेल्या माणसाला अचानक अटॅक येतो कसा? नॉर्मल सर्व काही, बीपी नॉर्मल, शुगर नॉर्मल, सर्व नॉर्मल, अचानक अटॅक येतो कसा? ही शंका प्रत्येकाच्या मनामध्ये. पिक्चरमध्ये जरी मागच्या पार्ट वनमध्ये दाखवलं असेल की एखादा पेशंट सांगतो की माझ्यासमोर असं झालं ना, दिघे साहेबाला मारलं, हा खून आहे त्यांचा, परंतु वस्तुस्थिती काय ही लोकांना कधी कळाली पाहिजे का नाही? काय झालं? डिस्चार्ज देताय, ज्याला द्यायचा आहे त्याला अटॅक येतो कसा? मग याची कुठेतरी चौकशी झाली पाहिजे होती ना. बरं, हे एक उदाहरण आहे. मी महाराष्ट्रात नाही, देशामध्ये अशी पहिली घटना अशी पाहतोय. त्या हॉस्पिटल जे हॉस्पिटल रिलायन्सचं कुणाचं ते हॉस्पिटल आहे सिंगानियाचं, घटना झाली, दिघे साहेब वारले, त्यानंतर जे हॉस्पिटल बंद झालंय ते आज तागात उघडलं का गेलं नाही? इतकं मोठं हॉस्पिटल, भावनेच्या भरामध्ये लोकांचा उद्रेक असेल, आठ दिवस बंद, पंधरा दिवस बंद, एक महिना बंद समजू शकतो. आजही ते हॉस्पिटल उघडले का गेलं नाही हा एक क्वेश्चन मार्कच आहे ना. मग निश्चित तिथं काहीतरी पाणी मुरतंय, हा माझ्या मनामध्ये एक शिवसैनिक म्हणून असलेली शंका आहे.
या संदर्भात अधिक आपण चर्चा करणार आहोत. आनंद दिघे यांचे पुतणे Kedar Dighe आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. केदारजी, NDTV Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. संजय शिरसाटांनी काही आरोप केलेत आणि काही प्रश्न सुद्धा उपस्थित केलेत, त्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, मी ही प्रतिक्रिया ऐकल्यावरती त्यांची मला असं वाटतं की एकतर तेवीस वर्षांनंतर त्यांना कुठे हा विचार झाला, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, शिरसाटांनी जो हा प्रश्न निर्माण केलेला आहे, आपण जर का बघाल तर धर्मवीर एक मध्ये शेवटच्या स्टेजला जेव्हा दिघे साहेब आपल्यातनं जातात तेव्हा असं दाखवलंय की एकनाथजी शिंदे हे त्यांना खांद्यावरनं घेऊन ते हॉस्पिटलमधनं बाहेर. मग संजय शिरसाटांचा रोष एक्झॅक्टली कोणाकडे आहे, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की संजय शिरसाट ज्यांना मंत्रिपद मिळणार होतं ते आता कुठेतरी महामंडळावरती त्यांना ऍडजस्ट केलं गेलंय, ही नैराश्यातनं अशा पद्धतीच्या भावना व्यक्त होत आहेत का? दोन. तिसरी गोष्ट अशी आहे की सातत्याने जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा दिघे साहेबांच्या मृत्यूच्या बाबतीत बोललं जातं, मग त्याच्या आधीमध्ये कधीच दिघे साहेबांची आठवण नाही येत का? तेव्हा असं वाटत नाही का की दिघे साहेबांच्या बाबतीत काय झालं? मग तुम्हाला जर का एवढं होतं तर मी वेळोवेळी हे सांगितलेलं आहे की जे कोण असे प्रश्न मांडतायत आणि संभ्रम निर्माण करतायत या महाराष्ट्राच्या जनतेमध्ये, त्यांनी स्पष्टपणे येऊन सांगावं की बाबा काय झालं आणि पुरावे द्यावे. दिघे साहेबांना अग्नी मी दिलेला आहे, दिघे साहेबांचा पुतण्या म्हणून माझं परम कर्तव्य हे आहे, बाकीचं राजकारण गेलं चुलीत. तुम्ही मला सांगा, मी कोर्टाची पायरी चढायला तयार आहे. साहेबांसाठी जर का न्याय मागायचा असेल तर मी कुठच्याही थराला जायला तयार आहे, प्रोव्हाइडेड की तुम्ही नुसतं फक्त वल्गना करू नका, फक्त बडबड करू नका. त्यामध्ये जर का तथ्य असेल तर ते समोर घेऊन या लोकांना पण कळून द्या काय खरं आहे आणि काय खोटं आहे. नुसती चर्चा करताय हे कितपत योग्य?
केदारजी, आपण म्हणताय की निवडणूक आली की पुन्हा हे मुद्दे चर्चिले जातात. धर्मवीर टू सिनेमाचं निमित्त आहे, तुम्ही देखील बोलण्यात हा उल्लेख केला धर्मवीर पहिल्या सिनेमाच्या पहिल्या भागाचा. संजय शिरसाट देखील त्याच सिनेमाचा रेफरन्स घेताना बघतात. आपण बघतोय सिनेमात कुठेतरी एकीकडे सिनेमॅटिक लिबर्टी घेतली जाते. हे सगळे प्रसंग तुम्ही अगदी जवळून पाहिलेले आहेत. जसं तुम्ही म्हणाला, तुम्ही साधारण मला असं वाटतं एकोणीस वीस वर्षाचे असाल जेव्हा आनंद दिघे साहेबांना जेव्हा अग्नी दिलात तेव्हा तुम्ही हे सगळं प्रकरण अगदी जवळून पाहिलेलं आहे.
हो
मग त्या बहात्तर तासात नेमकं ठाण्यात काय घडलं होतं?
नाही, ऍब्सोल्युटली. हा प्रश्न मी वेळोवेळी विचारतोय. म्हणजे वयाच्या एकोणीसाव्या वर्षी आपल्या माणसाला अग्नी देणं हे एवढं सोपं नाही, म्हणजे कधीच कुठच्याच वयात सोपं नसतं. पण सांगण्याचा उद्देश असा आहे की हे ज्या पद्धतीने तुम्ही सांगताय, ज्या पद्धतीने तुम्ही मांडताय, हे तुम्हाला तेवीस वर्षानंतरच कशी अनुभूती आली हो? तेवीस वर्षामध्ये ह्याच पक्षात राहून तुम्हाला पद उपभोगताना लक्षात नाही आलं? तेवीस वर्षामध्ये तुम्हाला असं कधीच वाटलं नाही की साहेबांवरती घात झाला? तुम्ही ज्याला दैवत मानताय त्याच्या बाबतीत एखादी चुकीची गोष्ट घडत असेल तर आपण ताबडतोब बोललं पाहिजे, त्याला वाचा फोडली पाहिजे. तुम्हाला आज बरं जो पिक्चर तुम्ही दाखवताय तो कितपत खरा आहे? तुम्ही म्हणताय एकीकडे Dharmaveer part one, Dharmaveer part two, याचा अर्थ लोकांच्या मनामध्ये असतं की दिघे साहेबांच्या आयुष्यावरती, त्यांच्या जीवनावरती हा चित्र रेखाटलेला असेल.
ते सोडून तुम्ही बाकीच्याच गोष्टी दाखवताय. बरं, दिघे साहेबांचं आयुष्य हे फक्त तीन चार पाच जणांपर्यंत मर्यादित नव्हतं. जर का खरा पिक्चर बनवायचा असेल तर मी वेळोवेळी सांगितलेलं आहे, या उभ्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये जर का हे गेले असते आणि तिथल्या जुन्या जाणकारांना भेटले असते तर दिघे साहेबांचे संबंध हे घराघरामध्ये आहेत, आज देखील दैवत म्हणून पूजलं जातं. मग त्यांना घेऊन जर का दिघे साहेबांच्या आयुष्यावरचा पिक्चर काढला असता तर मला असं वाटतं जास्ती योग्य ठरला असता. हे फक्त दिघे साहेबांची प्रतिमा वापरायची आणि स्वतःची प्रतिमा मोठी कशी करता येईल किंवा आम्ही ज्या काही कुरघोडी केल्या आहेत किंवा आम्ही ज्या पद्धतीची गद्दारी केली ती कुठेतरी लपवण्याचं किंवा लोकांना समजवण्याचं काम या पिक्चरच्या माध्यमातून केलं जातं.
केदारजी, अजून एक प्रश्न आहे. खरं तर ह्या पुन्हा एकदा सिनेमाच्या निमित्तानं आणि तुम्ही जसं म्हणलात निवडणुकांच्या निमित्तानं या चर्चा पुन्हा एकदा घडू लागतात. तुम्ही धर्मवीरचा पहिला आणि दुसरा भाग पाहिलाय का, आणि जर पाहिला असेल तर त्यात कितपत तथ्य आहे? कारण पुन्हा एकदा मी म्हणतोय तसं की सगळं तुम्ही अगदी जवळून पाहिलेलं आहे.
नाही, मी तेच बोललो, मी धर्मवीर एक झाल्यानंतर पण बोललेलो की दिघे साहेबांवरती तुम्ही ठराविक गोष्ट दाखवता आणि त्यानंतर तुम्हाला जसं वाटतं तसे दिघे साहेब दाखवायचे, हे कितपत योग्य? एखाद्या एवढ्या मोठ्या महाराष्ट्राला लाभलेल्या विभूतीच्या बाबतीत जर का तुम्हाला दाखवायचं असेल तर ते खरं काय हे दाखवायला पाहिजे. तुम्ही कुठच्याही गोष्टी कशाही रेखाटताय, कसंही दाखवताय, काही चाललेलं आहे, मध्येच तुम्हाला स्वप्न पडली, स्वप्न पडली आता तेवीस वर्षानंतर तुम्हाला साहेब सांगायला आले हिंदुत्वाच्या तेवीस वर्षानंतर. अहो, साहेबांचं हिंदुत्व एवढं म्हणजे एवढं कडवट होतं की त्या बाबतीत माझ्यासारख्या किंवा माझ्या अनेक असंख्य शिवसैनिकांनी किंवा कार्यकर्त्यांनी किंवा नातेवाईकांनी त्याच्या बाबतीत बोलण्या इतपत योग्यता नाही आपली. दिघे साहेबांनी उभं आयुष्य बाळासाहेबांनी जे हिंदुत्व मोठं केलं, त्याची व्याप्ती वाढवली, त्याच अनुषंगाने त्याच पावलांवर पाऊल ठेवून बाळासाहेबांचं हिंदुत्व पुढे घेऊन जात होते. मग हे हिंदुत्व नेत असताना माझ्या म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये मी आलो तर मला बाजूला सारून, अहो एवढं कमकुवत नव्हतं दिघे साहेबांचं हिंदुत्व. तुम्ही काय दाखवायला इच्छिता की बाबा हिंदुत्वा बाबतीतलं साहेबांच्या मनामध्ये कुठे किंतु परंतु होते का, आणि साहेबांचं डिसिजन कुठे चुकलं असतं का? म्हणजे तुम्ही काय सांगताय, कुठच्या थराला तुम्ही जाऊन राजकारण करताय आणि कशासाठी करताय? तुमच्या स्वतःच्या चुका लपवण्यासाठी तुम्ही हे दाखवताय का, हे नॅरेटिव्ह सेट करताय की दिघे साहेबांनी तुम्हाला सांगितलं? अहो हे बस करा. म्हणजे निवडणूक आली आणि स्वतःची प्रतिमा कुठेतरी जपायची असेल म्हणून हे जे कारस्थानं चाललेले ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सांगतो, ह्या महाराष्ट्राच्या जनतेला साक्षी धरून सांगतो की ह्या लोकांनी हे जे किंतु परंतु जे घेऊन चाललेले आहेत ना वेळोवेळी, यांनी पुरावे आणावे. Kedar Dighe पुतण्या म्हणून, त्यांचा मुलगा म्हणून जे काय तुम्ही समजत असाल, आपलं कर्तव्य बजावण्याकरता त्या कोर्टाची पायरी चढेल. अन्यथा लोकांना या संभ्रमात टाकून स्वतःची पोळी कशी भाजून घेता येईल, स्वतःचं राजकारण कसं सोयीचं करता येईल, हे करू नये अशी माझी ठामपणे लोकांसमोर ही भूमिका आहे.
केदारजी, धन्यवाद, आपण N D T V मराठीशी जोडला गेलात आणि आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल.
धन्यवाद.